आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महापालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आक्रमक, बत्तीस उमेदवार रिंगणात, सत्तेचा दावा मजबूत, जिल्हाध्यक्ष सतीश महाले. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट जोरदार आक्रमक मोडमध्ये आले असून पक्षाच्या वतीनं एकोणतीस अधिकृत उमेदवारांसोबत तीन पुरस्कृत उमेदवार असे बत्तीस उमेदवार अधिकृतपणे रिंगणात उतरले आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या युतीमुळे महाराष्ट्रात महायुतीच्या बाजूनं पोषक वातावरण निर्माण झाल्याचा दावा करण्यात येत असून या निवडणुकीत खरा सामना हा महायुतीतच होणार असल्याचं चित्र दिसत आहे. तसेच शिवसेना राष्ट्रवादी युतीमुळे आत्मविश्वास देखील वाढला असल्याचं सांगण्यात येत आहे. जिल्हाध्यक्ष सतीश महाले यांनी सांगितलंय की मतदानरूपी मतरूपी आशीर्वाद दिला तर धुळे महानगरपालिकेत शिवसेना राष्ट्रवादीची सत्ता येणं निश्चित आहे. महापालिकेची ताकद वाढली असून राजकीय समीकरणे आमच्या बाजूने झुकत आहेत. शहरातील प्रत्येक प्रभागात महायुतीचे कार्यकर्ते एकत्रितपणे काम करत असून प्रचाराची गती दिवसेंदिवस वाढत आहे. युतीनंतर कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून कार्यकर्त्यांची संख्या वाढल्यानं प्रभागनिहाय संघटन अधिक मजबूत बनत असल्याचंही महाले यांनी स्पष्ट केलं आहे. घराघरांमध्ये प्रचाराचा धडाका सुरू असून शहरातील सर्व एकोणीस प्रभागांमध्ये शिवसेनेच्या वतीनं घराघरात जाऊन दारोदार जनसंपर्क मोहीम राबवण्यात येत आहे. उमेदवार आपल्या भागातील नागरिकांना भेटून पक्षाची भूमिका, विकास आराखडा आणि महायुतीचे सामूहिक नेतृत्व याबाबत माहिती देत आहेत. प्रचारादरम्यान नागरिकांच्या अडचणी, स्थानिक समस्या, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि वाहतूक व्यवस्थेवर भर देत आहेत. महायुतीच्या माध्यमातून या समस्या प्राधान्यानं मार्गी लावण्याचं आश्वासन उमेदवारांकडून दिलं जात आहे. निवडणुकीच्या मैदानात मात्र महायुतीच दिसते. शिवसेना राष्ट्रवादीचा उमेदवार असलेल्या प्रत्येक प्रभागात स्पर्धा स्पष्टपणे तीनच पातळीवर आहे. बत्तीस उमेदवारांची मजबूत फळी संघटना सज्ज असून शिवसेनेच्या एकोणतीस अधिकृत व तीन पुरस्कृत उमेदवारांची एकत्रित फळी बनवून निवडणुकीची रणनीती आखण्यात आली आहे. प्रत्येक उमेदवारासाठी बूथ स्तरावर दहा ते पंधरा कार्यकर्त्यांच्या टीम तयार करण्यात आल्या असून बूथ कमिटी ते प्रभाग कमिटी असा पूर्ण कॅडर प्रचारात झोकून दिला आहे. त्यामुळे या सर्व प्रभागांमध्ये शिवसेनेची उपस्थिती अधिक ठळक झाली आहे. विशेषतः युवा वर्ग, महिला व व्यापार क्षेत्रातील लोकांचा वाढता सहभाग हा महायुतीसाठी सकारात्मक संदेश मानला जातो आहे. सदर निवडणुकीतील वातावरण चांगलेच तापले असून धुळे महानगरपालिका निवडणुकीत सर्वच पक्ष मैदानात असले तरी महायुतीतील शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची जुळवाजुळव, मत विभाजन टाळण्यासाठीची धोरणात्मक युती आणि सुसंगत प्रचार योजना यामुळे वातावरण महायुतीकडे की भाजपाकडे नेमके कोणाच्या बाजूने फिरते याकडे आता धुळे शहरवासियांचं लक्ष लागून आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
असणार आहे.
Dhule महानगरपालिका निवडणुकीला जे शिवसेनेचे एकोणतीस आणि तीन पुरस्कृत असे बत्तीस उमेदवार या ठिकाणी आहेत, त्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या माध्यमातून व राष्ट्रवादीच्या बरोबर जी युती झाली त्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे Dhule महानगराच्या सर्व प्रभागांमध्ये प्रचार चाललेला आहे. आणि ज्या पद्धतीने शिवसेनेसाठी आणि राष्ट्रवादीसाठी पोषक असं वातावरण धुळेकर जनतेच्या मनामधून त्यांच्या चेहऱ्यावरून दिसून येत आहे, त्या माध्यमातून असं निश्चितच वाटतंय की ज्या घराघरापर्यंत आम्ही सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि उमेदवार मतांचा जोगवा मागण्यासाठी जो पोहोचतोय, तर त्या ठिकाणी नागरिकांच्या माध्यमातून जो भरभरून प्रतिसाद मिळतोय, तसाच पद्धतीचा प्रतिसाद जर मतरूपी आशीर्वादामध्ये जर त्या ठिकाणी रूपांतर झालं तर निश्चितच Dhule महानगरपालिकेवर शिवसेना आणि राष्ट्रवादीची सत्ता येईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.